नमस्कार सर्वांना मित्रांनो, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन अपडेट्स राहतील ते अपडेट्स तुम्हाला टाईम टू टाईम मिळत राहतील. मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी बनवतोय हे एक स्वतःसाठी, म्हणजे Sonai Enterprises channel जे आहे त्यांनी Sonai Enterprises चॅनलकडून एक वेबसाईट बनवलेली आहे. आपण या वेबसाईटवरती महाराष्ट्रातील कोणतेही नागरिक असतील तर त्यांच्यासाठी मित्रांनो योजनेचा लाभ घेता येणार आहे. तुम्ही तिथे जाऊन आता तुम्हाला मी कशा प्रकारे तुम्ही वेबसाईटवरती जाऊन तुम्ही चेक करू शकता या सर्व गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे तुम्हाला एका क्लिकवरती कोणतंही डॉक्युमेंट्स काढायचं आहे, कोणताही योजनेचा लाभ घ्यायचा आहे, कोणत्याही योजनेची आपल्याला चौकशी करायची आहे किंवा आपल्याला कोणते पैसे येत नाही आहेत त्या गोष्टीसाठी विचारायचं आहे, तर या सर्व गोष्टीसाठी मित्रांनो एक वेबसाईट बनवलेली आहे. ती वेबसाईट कशी यूज करायची आणि त्या वेबसाईटवरती काय काय योजनांचा लाभ भेटणार आहे हे सर्व तुम्हाला आज या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगतोय. तर व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजेच तुम्हाला कोणत्याही अडचणीसाठी कुठेही एखाद्या तालुक्याच्या ठिकाणी जायचं आहे, एखाद्या दुकानात जायचं आहे, तर घरी बसल्या बसल्या तुम्ही आपल्या योजनेचा लाभ घेऊ शकता. आपल्या योजनेची त्रुटी काय असेल तर त्रुटी तुम्हाला कळेल. कोणतं डॉक्युमेंट्स काढायचं आहे, महाराष्ट्रामधील कोणत्याही विभागातलं कोणतंही डॉक्युमेंट काढायचं आहे तर तुम्ही या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता. म्हणजेच तुम्हाला त्या डॉक्युमेंट काढण्यासाठी काय करावं लागेल, कशा पद्धतीने अप्लाय करावं लागेल किंवा आमच्याकडून तुम्हाला काय मदत होणार आहे या सर्व गोष्टी तुम्हाला कळतील मित्रांनो. तर चला पाहूया आपण काय आहे वेबसाईट आणि कशा प्रकारे त्याचा वापर आपण करू शकतो. चला मित्रांनो पाहूया.
एकाच वेबसाईटवरती यासाठी मी एक वेबसाईट बनवलेली आहे. यामध्ये तुम्हाला पूर्णपणे मदत मिळेल. मदत सोबत तुम्हाला तिथे कोणते डॉक्युमेंट्स काढायचे या सर्व गोष्टी तुम्हाला तिथे मिळणार आहेत मित्रांनो, बरोबर. तर बघा, ही वेबसाईट बनवलेली आहे आपण. या वेबसाईटवरती तुम्हाला झूम करून दाखवतो मी, mywebsite.in Sonai Enterprises, बरोबर. तर यामध्ये तुम्हाला इथे सुरुवातीला मोबाईल नंबर आहे, शेअर ऑन व्हॉट्सअप, तर तुम्ही मोबाईल नंबर टाकू शकता आणि तुम्हाला कोणाला रेफर करायची वेबसाईट तर तुम्ही रेफर करू शकता मित्रांनो. यानंतर आहे my digital card, WhatsApp, SMS, Facebook, Twitter, Instagram, LinkedIn सगळीकडे आपलं अकाउंट असणार आहे मित्रांनो. आणि यानंतर बघा, scan QR to download the contact details, बरोबर. तर आपण स्कॅन करण्यासाठी आपल्याला जेव्हा आपल्याला स्कॅन करायचं आहे, जेव्हा आपण एखादं ॲप्लिकेशन आहे, लेन्स ॲप्लिकेशन आपल्याला प्ले स्टोअरला भेटतं मित्रांनो. प्ले स्टोअरला जाऊन आपण जर हे स्कॅन करतोय तर स्कॅन केल्यानंतर तुम्हाला तिथे कॉन्टॅक्ट डिटेल भेटणार आहेत मित्रांनो. डायरेक्टली तुम्ही स्कॅन केल्यानंतर त्या वेबसाईटवरती जे कॉन्टॅक्ट डिटेल्स असतील त्या कॉन्टॅक्ट डिटेल्सवरती तुम्ही जाणार आहात आणि तिथे तुम्हाला वेबसाईटचं नाव, ओनर आणि जे कॉन्टॅक्ट नंबर आहेत ते नंबर तुम्हाला भेटणार आहेत मित्रांनो, बरोबर. यामध्ये बघा, अबाउट अस म्हणजे आमच्याबद्दल थोडीशी माहिती मी दिलेली आहे. इथे काय आहे की कागदपत्राची झंझट नकोय, आम्ही आहोत तुमच्या सेवेसाठी. म्हणजे काय मित्रांनो, की कागदपत्र काढण्यासाठी आपल्याला खूप चकरा माराव्या लागतात, या ऑफिसला जा, त्या ऑफिसला जा, खूप साऱ्या चकरा आपल्याला माराव्या लागतात मित्रांनो, बरोबर. तर त्या चकरा मारायची गरज आपल्याला असणार नाहीये. तुम्ही फक्त व्हॉट्सअपला मेसेज करून, व्हॉट्सअपला इन the sense की वेबसाईटवरती जाऊन, आता बघा इथे वेबसाईट आहे, हे सेक्युअरायचा आपल्याकडे सोलरचा कॅमेरा भेटतो मित्रांनो. सोलरचा कॅमेरा शेतामध्ये कोणाला बसवायचा असेल तर तो कॅमेरा भेटतो. या इन्क्वायरीवरती जेव्हा आपण क्लिक करतो मित्रांनो, बघा इन्क्वायरीवरती क्लिक केलेलं आहे, ते डायरेक्टली तुम्हाला घेऊन जाणार कुठे, तुमच्या व्हॉट्सअपला मित्रांनो, बरोबर. कंटिन्यू चॅट करतोय, तुम्हाला तो तुमचा जो मेसेज आहे तो आमच्यापर्यंत पोहोचेल आणि आमच्याकडून तुम्हाला तिथे फोन केला जाईल किंवा तुम्हाला जी मदत पाहिजे त्या मदतीबद्दल तुम्हाला माहिती दिली जाईल मित्रांनो, बरोबर. हे आहेत आपल्याकडे जे प्रोडक्ट्स आहेत, त्या प्रोडक्टबद्दलची माहिती थोडीशी दिलेली आहे. याच्यामध्ये आणखी प्रोडक्ट्स आपण ॲड करणार आहोत मित्रांनो. पहिला आहे शेतकऱ्यांसाठी ज्यांनी शेतात सोलर पंप बसवलेले आहेत, त्याच्या चोऱ्या वगैरे होतात किंवा तुमचं शेतातलं एखादं घर आहे त्यासाठी तुम्हाला शेतातल्या घरासाठी लाईट नसते, बट तुम्हाला तिथे नजर ठेवायची आहे तरी तुम्ही CCTV camera वापरू शकता. त्याची किंमत वगैरे तुम्हाला दिलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये कुठेही असाल तुम्ही, तुम्हाला तिथे तो पोहोच केला जाईल मित्रांनो, बरोबर. इथे व्हिजिटिंग कार्ड्स आहेत, बिल बुक्स आहेत, सेल्फ इंकिंग स्टॅम्प्स आहेत. तुम्हाला याच्या व्यतिरिक्त तुम्हाला खूप साऱ्या सर्व्हिसेस आपण प्रोव्हाइड करणार आहोत, पण सुरुवात केली तर यामध्ये 4 सर्व्हिसेस तुम्हाला दिल्यात की यामध्ये आपण ही विक्री करतो, बरोबर. या व्यतिरिक्त मित्रांनो हे इथे यूट्यूबचे व्हिडिओज आहेत मित्रांनो आपले, जे आपण यूट्यूबला व्हिडिओज टाकतो ते यूट्यूबचे व्हिडिओ तुम्हाला इथे दिसणार आहात. कुठे कोणत्या कोणत्या योजनेचा लाभ घेऊ शकता वगैरे सर्व गोष्टी तुम्हाला इथे दिसणार आहेत मित्रांनो. आणि शेवटला आहे बघा, खाली बघा प्रोडक्ट्स अँड सर्व्हिसेस. आता प्रोडक्ट अँड सर्व्हिसेसमध्ये पहिले आहे अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ व्याज परतावा योजना, बरोबर. याच्याबद्दल आपण व्हिडिओ सुद्धा टाकलेला आहे यूट्यूबला. आणि इथे तुम्हाला लाभ घेण्यासाठी आजच संपर्क करा. इथे इन्क्वायर नाववरती जेव्हा क्लिक करतो तर सेम आपण काय करणार आहोत, आपण व्हॉट्सअपला तिथे आपल्याला पाठवलं जाणार आहे आणि व्हॉट्सअपला आम्हाला तुमचा अपडेट येणार आहे, बरोबर. तर हे प्रत्येक सुविधेसाठी तुम्हाला इथं आहे मित्रांनो, बरोबर. इन्क्वायर नाव, इन्शुरन्स आहे, GST registration करायचं आहे, प्रोजेक्ट रिपोर्ट बनवायचा आहे व्यवसाय कर्ज घेण्यासाठी, PMEGP, CMEGP, MSME, मुद्रा लोन्स जे आहेत त्याची मदत पाहिजे तुम्हाला मित्रांनो. किंवा जे शिक्षण चालू आहे ज्या विद्यार्थ्यांचं त्यांच्यासाठी विद्यालक्ष्मी शैक्षणिक कर्ज योजना आहे, यासाठी सुद्धा तुम्ही संपर्क करू शकता. PF आणि EFI services, कोणाला PF काढायचा, UAN number activate करायचा आहे, जे पण माहिती असेल ते तुम्हाला तिथे भेटणार आहे मित्रांनो. यानंतर आहे आपले सरकारवरील सर्व सुविधा. यासाठी आणखी एक गोष्ट अशी आहे मित्रांनो की तुम्हाला प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी याला जावं लागतं, बरोबर. तर आमच्याकडे तुम्ही महाराष्ट्रातले कुठेही असाल, महाराष्ट्रात कुठेही असाल तर त्या तालुक्याचं तुम्हाला तिथे काय भेटणार आहे, आपले सरकारवरील जी सेवा आहे ती सेवा भेटणार आहे. उत्पन्न प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र सर्व गोष्टी तुम्हाला तिथे भेटणार आहेत मित्रांनो, बरोबर. CSC मधील पूर्ण सेवा आहे तुमच्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि ऑल इंडियामध्ये सुद्धा आपण प्रोव्हाइड करतोय मित्रांनो. पॅन कार्डबद्दल सेवा आहे, we provide services across all India, सर्व पूर्ण इंडियामध्ये आपण या सर्व्हिसेस प्रोव्हाइड केल्या जातात. त्यानंतर शेतीसाठी लागणारी महाडीबीटी योजना आहे, त्यामध्ये सुद्धा आपण इथे वेगवेगळ्या योजनेचा लाभ घेऊ शकतो मित्रांनो.
मतदान कार्डविषयी काहीही असेल, नवीन मतदान कार्ड काढायचे, कार्ड अपडेट करायचे किंवा आधारला मोबाईल नंबर लिंक करायचा आहे, मतदान कार्डला आधार लिंक करायचं आहे, या सर्व गोष्टी आपण तिथे प्रोव्हाइड केल्या जातात. PM किसानची नोंदणी सुद्धा चालू आहे. यासाठी थोड्याशा गोष्टी लिमिटेड आहेत मित्रांनो, कारण की आपल्याला थंब लागतो. तुम्हाला स्टेटस कळेल तुमचे पैसे बंद का झालेत, चालू का होत नाही आहेत, किंवा तुमचा मोबाईल नंबर अपडेट करायचा आहे, या सर्व गोष्टी आपल्याकडे भेटणार आहेत मित्रांनो. सर्व प्रकारचे ticket booking, all India service असेल, ऑल इन महाराष्ट्रामध्ये पण तुम्हाला तिथे कुठेही आहात तुम्हाला train booking, flight booking, bus booking, travels booking करून दिली जाईल मित्रांनो. उद्यम आधार व्यवसाय करण्यासाठी आपल्याला शॉप ॲक्ट आणि उद्यम आधार लागतं. जिथे प्रोप्रायटरशिप असते, जिथे एकटा माणूस व्यवसाय करतो त्यासाठी हे शॉप ॲक्ट आणि उद्यम आधार लागतं मित्रांनो. किंवा तुम्ही इंडिव्हिज्युअल नाही आहे, तुम्ही पार्टनरशिपमध्ये करता, त्यासाठी सुद्धा तुम्हाला या सर्व गोष्टी दिल्या जातील. फूड लायसन्स आहे मित्रांनो, फूड लायसन्स काढून दिले जाईल. सिबिल स्कोअर चेक करून दिला जाईल. फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये तुम्हाला सिबिल चेक करून भेटेल. तेही प्रॉपर तुमचा जे आपल्याला सिबिल रिपोर्ट असतो तो प्रॉपर भेटेल, त्याच्यासाठी चार्जेस असतील मित्रांनो. मागेल त्याला सोलर योजनामध्ये ज्यांना सोलर आलेत नाही आलेत, त्यांना पुढे टेक्निकल प्रॉब्लेम येतो, त्यांच्यासाठी सुद्धा इथे मदत भेटणार आहे. सोलर CCTV camera मिळेल, सर्वांसाठी आहे. ऑल महाराष्ट्र आपण प्रोव्हाइड सर्व्हिस करतो मित्रांनो. ऑल इंडिया सुद्धा प्रोव्हाइड करूया. ज्यांनी खाली दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करू शकता, तुम्हाला तिथे पूर्णपणे मदत मिळेल. बघा आपले काही पोस्टर्स वगैरे आहेत, बरोबर. हे आहेत महामंडळाच्या कर्ज योजना मित्रांनो. तर यामध्ये सर्व प्रकारचे तुम्हाला काय ते मदत दिली जाईल मित्रांनो. बघा the home आहे, अबाउट अस आहे, त्यानंतर प्रोडक्ट्स अँड सर्व्हिसेस आहे. शॉपमध्ये तुम्ही या चार आहेत त्याच्यामध्ये ॲड केलं जाईल तुम्हाला. आणखी एक मित्रांनो, एखाद्या व्यक्तीला कोणताही प्रोडक्ट घ्यायचा आहे तर तुम्ही बिंदास कॉल करू शकता आणि तुम्ही सांगू शकता मित्रांनो. त्यानंतर गॅलरी आहे, पेमेंट आहे, इन्क्वायरी करू शकतो इथे मित्रांनो. तुमची इन्क्वायरी जी असेल ती इन्क्वायरी तुम्ही पाठवू शकता मित्रांनो. हाय करताय किंवा कोणतीही इन्क्वायरी असेल तर ती सेंड करताय आम्हाला डायरेक्टली व्हॉट्सअपला, तुमचा अपडेट कळेल आणि तुम्हाला आमच्याकडून तुम्हाला कॉल केला जाईल मित्रांनो. तर मित्रांनो आजच्यासाठी एवढाच व्हिडिओ होता. सर्व सुविधासाठी तुम्हाला कुठे म्हणजे कुठे ऑफिसला जायची गरज नाही, काही नाही, काही नाही. याच्यामध्ये कमीत कमी 60 ते 70% योजना ज्या आहेत ते आपल्याला या वेबसाईटवरती भेटणार आहेत मित्रांनो, बरोबर. तर आजच संपर्क करा आणि वेबसाईटचा लाभ घ्या. आता वेबसाईटची लिंक वगैरे मी तुम्हाला तिथे खाली टाकणार आहे. त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही यूट्यूब चॅनलचे व्हिडिओज पाहू शकता किंवा वेगवेगळ्या सर्व्हिसचा लाभ घ्यायचा तर सर्व्हिसचा लाभ घेऊ शकता मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला आहे तर व्हिडिओला लाईक करा आणि वेबसाईट जी आहे ती वेबसाईटची लिंक शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद सर्वांना. कोणतीही सेवा आहे बघा खाली दिलंय आपण, केंद्र एक सेवा अनेक, तर कोणतीही सेवा आहे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद सर्वांना.